नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर सुनील जाधव आपलं सर्वांचं माझ्या Genius Thinking या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, U G C NET December दोन हजार पंचवीसचं नोटिफिकेशन हे आलेलं आहे आणि हा फॉर्म नेमकं कसा भरायचा आहे हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, कारण यामध्ये मी एकदम बारकाईने फॉर्म कसा भरावा, कोणत्या गोष्टी टाळाव्या आणि कोणत्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित पाळाव्या ह्या याच्यामध्ये मी व्यवस्थितरित्या सांगितलेलं आहे. आणि यामध्ये करेक्शनसाठी जास्त तर वाव नाही, त्यामुळे फॉर्म भरतानाच व्यवस्थित भरायचा आहे. कोणत्या गोष्टी कशा कशा लागणार आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात प्रथम एक नवीन चेंजेस हा झालेला आहे. ही वेबसाईट येथे पाहताय तुम्ही, National Testing Agency N T A dot A C dot in, यावरती फक्त सर्क्युलर आलेला आहे किंवा नोटिफिकेशन आलेलं आहे, परंतु फॉर्म जो भरायचा आहे तो फॉर्म आपल्याला दुसऱ्या वेबसाईटवरून भरायचा आहे. बघा, तीही वेबसाईट मी तुम्हाला दाखवतो. बघा, हे नोटिफिकेशन आपल्याला या वेबसाईटवरती पाहावयास मिळत आहे, परंतु यावरती फॉर्म कुठे दिसत नाही. तर फॉर्म भरण्यासाठी मित्रांनो आपल्याला बघा U G C dot U G C net dot N T A dot N I C dot in he website आहे. या वेबसाईटवरती जायचं आहे आणि हे असा डॅशबोर्ड आपल्याला दिसत आहे. यामध्ये बघा, opening of the online registration portal. आता जे नोटिफिकेशन आपण पाहिलेले, पब्लिक नोटीस पाहिलेली आहे, ही नोटीस येथे दिलेली आहे. आणि यानंतर पहा, येथे खाली दिलेलं आहे registration for U G C NET December पंचवीस. यावरती आपल्याला मित्रांनो क्लिक करायचं असतं, ते आपण करूयात. बघा, विंडोज ओपन होईल. त्यानंतर पहा, येथे दाखवलंय स्टेप्स टू अप्लाय ऑनलाईन. यामध्ये त्यांनी दिलेलं आहे अप्लाय ऑनलाईन. बघा, apply for online registration, fill online application form, pay examination fees, download confirmation page. या चार टप्प्यांनी आपल्याला फॉर्म भरायचा आहे. आणि बघा, इथे बुलेट पण दिलेले आहे, बुलेटिन दिलेलं आहे, डाउनलोड इन्फॉर्मेशन बुलेटिन, आपण तेही येथे पाहू शकतो. आणि हे नाईन्टी थ्री त्र्याण्णव पेजेसचं हे दिलेलं आहे. यामध्ये सर्व माहिती अगदी व्यवस्थित, इतंभूत माहिती व्यवस्थितरित्या दिलेली आहे, तुम्ही हे पाहूही शकता. त्यानंतर आपण आता फॉर्म भरण्याकडे जाऊयात. हे पहा, इथे आहे मिडलला register your for the above mention examination. New रजिस्ट्रेशनसाठी येथे क्लिक करायचं आहे आणि ऑलरेडी रजिस्टर कॅन्डिडेट, जेव्हा आपण न्यू रजिस्ट्रेशन करू आपल्याला log in I D password मिळेल आणि मग लॉग इन. बघा, तर सर्वात प्रथम आपल्याला जायचं आहे न्यू रजिस्ट्रेशन, यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर पहा, येथे असा डॅशबोर्ड दिसेल, registration, application form, fee payment, download detail advertisement. आता जस्ट आपण जे पाहिले होती ती ॲडव्हर्टाइजमेंट. त्यानंतर पहा, येथे पैसे फीस सुद्धा दिलेले आहे, स्टेप्स येथे दिलेले आहेत. त्यानंतर पहा, यांनी सांगितलेले आहे आपले जे फोटो पाहिजे आहे, बघा दहा के बी ते दोनशे के बी पर्यंत आपल्याकडं ते ऑलरेडी स्कॅन केलेले पाहिजे. त्यानंतर तुमचे सिग्नेचर सुद्धा दहा ते पन्नास के बी पर्यंत पाहिजे आणि जे तुमचे डॉक्युमेंट आहेत, पी डब्ल्यू डी असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल, ते तुम्हाला पन्नास के बी पासून तर तीनशे के बी पर्यंत आपल्याला ते पाहिजे आहे.
त्यानंतर बघा बऱ्याचशा गोष्टी दिल्यात, पासवर्डही स्ट्रॉंग ठेवायचा आहे त्यांनी येथे दिलेलं आहे. आता पहा खाली येथे दिले I have downloaded information bulletin, यावरती क्लिक करायचं आहे, टिक करायचं आणि बघा येथे सांगितलंय क्लिक here to proceed, यावरती क्लिक करायचं आहे, मी करतोय. त्यानंतर पहा येथे दिले पर्सनल डिटेल्स दिलेले आहे, confirm personal detail, contact detail, electronic communication address, address, त्यानंतर पासवर्ड आणि नंतर आपल्याला log in I D आणि पासवर्ड मिळणार आहे. मित्रांनो येथे गोष्ट अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, येथे पहा दिले please fill detail as printed on class tenth passing certificate marksheet issue by the recognise school examination board. जे तुमच्याकडं दहावीचं सर्टिफिकेट किंवा मार्कशीट मार्कशीट आहे त्यावरती जे डिटेल्स आहेत, तुमचं नाव, वडिलांचं नाव, आईचं नाव, डेट ऑफ बर्थ, जेंडर हे व्यवस्थित भरायचं आहे आणि इयरही व्यवस्थित भरायचं आहे. आणि मित्रांनो हे अगदी चुकू एक स्पेलिंग सुद्धा चुकू द्यायची नाहीये, कारण यामध्ये नंतर करेक्शन होत नाही. त्यामुळे त्यांनी बघा इथे confirm personal detail once again दिलेलं आहे, चुकू नाही म्हणून, आणि चुकू देऊ नका. जर बायचान्स चुकलं तर नंतर आपल्याला ते डेट देतात दोन चार दिवसांची, त्यामध्ये करेक्शन करू शकतो, परंतु यामध्ये करेक्शन होणार नाही, ही गोष्ट एक लक्षात ठेवा. त्यामुळं टेन्थला जे नाव असेल तुमच्या मार्कशीटवरती तेच नाव इथे टाकायचं. बघा मी टाकतोय माझं नाव. ही माहिती व्यवस्थित भरल्यानंतर पुन्हा एकदा येथे माहिती आपल्याला व्यवस्थित भरायची आहे मित्रांनो. बघा मित्रांनो ती माहिती व्यवस्थित भरल्याच्या नंतर कॉन्टॅक्ट डिटेल्समध्ये आपल्याला आपलं जे नाव द्यायचं आहे, लोकॅलिटी ॲड्रेस आपल्याला इथे द्यायचा आहे, तो ॲड्रेस आपण इथे देऊयात पहा. त्यानंतर बघा त्यानंतर बघा मित्रांनो ईमेल ॲड्रेस व्यवस्थित आपल्याला टाकायचा आहे आणि मोबाईल नंबर. त्यानंतर पहा मित्रांनो सेम जर तुम्ही आता जो ॲड्रेस टाकलेला होता, दिलेला होता, तो जर सेम परमनंट असेल प्रेझेंटचा तर त्या यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट की आपल्याला एक पासवर्ड द्यायचा आहे, पासवर्ड क्रिएट करायचा आहे, तो व्यवस्थित क्रिएट करायचा आहे. वर भरलेली माहिती एकदा बघून घ्यायची आहे आणि सबमिट करायचे. हे पहा एकदा आपल्याला सांगतंय की एकदा वर दिलेली माहिती व्यवस्थितरित्या पहा, एडिट करता येईल, नंतर एडिट करता येणार नाही. यावरती क्लोजवरती क्लिक करायचंय. हे पहा एकदा इन्फॉर्मेशन आपल्याला वरती दिलेली आहे आणि टिक करायचं आहे, आपल्याला क्लिक करायचंय, जी माहिती दिलेली आहे ती क्लिक करायची आहे. येथे पहा ही सर्व माहिती आपल्याला क्लिक करायची आहे आणि I agree, I agree and submit O T P, send O T P to verify mobile number यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो बघा आपल्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी आपल्याला येथे एंटर करायचा असतो. हे पहा मला ओ टी पी आलेला आहे, मी तो ओ टी पी एंटर करत आहे. बघा त्यानंतर सबमिट रजिस्ट्रेशन फॉर्म. आता पहा मित्रांनो, तुम्हाला आपल्याला डॅशबोर्डमध्ये दिसत आहे की रजिस्ट्रेशन फॉर्म हे कंप्लीट झालेला आहे. ॲप्लिकेशन फॉर्म आपला इनकम्प्लीट आहे, फीज पेमेंट इनकम्प्लीट आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, कंप्लीट ॲप्लिकेशन फॉर्म. हे पहा, आपल्याला एक ॲप्लिकेशन नंबर सुद्धा मिळालेला आहे. आता काय करायचं आहे, कंप्लीट ॲप्लिकेशन फॉर्म हे भरायचं आहे. यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. हे पहा, येथे आपल्याला दाखवतं, स्टेटस दाखवतो बघा, application status, contact detail complete आहे, बाकीच्या ज्या डिटेल्स आहेत त्या इनकम्प्लीट आहे. आपण एक एक भरूयात. बघा, येथे सांगितलेलं आहे click on button below to proceed further complete your application form. बघा, आता पहा, पर्सनल डिटेल्स आपल्यासमोर आलेले आहेत आणि आपण ज्या पर्सनल डिटेल भरल्या त्या candidate name, date of birth, gender हे सर्व गोष्टी इथे आलेल्या आहेत. आता खाली आपल्याला भरायचं आहे मदर नेम आहे, नॅशनॅलिटी आपल्याला फिल करायची आहे, त्यानंतर कॅटेगरी आपल्याला व्यवस्थित चूज करायची आहे, कन्फर्म कॅटेगरी पुन्हा एकदा विचारते तुमची कॅटेगरी काय आहे. त्यानंतर बघा आता पुढे जायचं आहे. बघा, R U P W D candidate having valid live disable certificate, P W D काही दिव्यांग आहे का ते आहे तर किती टक्क्यामध्ये तुम्हाला द्यायचं आहे, मी नाही आहे म्हणून इथे नो करतोय. Are you diabetic, diabetic असेल तर येस करायचं, नसेल तर नो करायचं आहे. त्यानंतर पॅरेंट ॲन्युअल इन्कम तो तुम्हाला द्यायचा आहे. त्यानंतर बघा मायनॉरिटीमध्ये आहे का ते तुम्हाला द्यायचं आहे. त्यानंतर बघा खाली लिहिलंय subject name in post graduate, post graduate P जीला जो सब्जेक्ट होता तो तुम्हाला चूज करायचा आहे. माझा सायकोलॉजी होता, मी सायकोलॉजी चूज करतोय आणि कॅप्चा भरून आपल्याला पुढे जायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट येस तर विचारून कन्फर्म येस. त्यानंतर बघा identity type, type of identity ते विचारताय तुम्हाला की तुम्ही एक आयडेंटिटी द्या. आधार आहे, त्यानंतर डिजी लॉकर आहे, इंडियन पासपोर्ट आहे, पॅन, ड्रायव्हिंग लायसन, बऱ्याचशा गोष्टी दिलेल्या आहेत. तुम्ही कुठलंही एक आयडेंटिटी येथे देऊ शकता. मी आधार कार्ड टाकतोय. आधार नंबर सक्सेसफुल दिल्याच्या नंतर बघा ते तुम्हाला विचारतोय एक्झाम सेंटर आपल्याला निवडायचं आहे. ते बघा I want to apply U G C NET December दोन हजार पंचवीस ऑन the basis of, बघा तुमच्याकडे काय आहे, दोन गोष्टी आहे, four four year under graduate program की मास्टर डिग्री. आता हे नवीन मुलांसाठी आहे, तर माझी मास्टर डिग्री झालेली म्हणून मी मास्टर डिग्री येथे टाकतोय. त्यानंतर बघा सब्जेक्ट विचारतोय, सब्जेक्ट घ्यायचा आहे, कोणत्या सब्जेक्टमधून तुम्ही मास्टर्स केलेलं आहे. त्यानंतर क्वेश्चन पेपर मीडियम विचारते तुम्हाला कोणतं मीडियम पाहिजे, मी हिंदी घेतोय. त्यानंतर सेंटर आपल्याला द्यायचं आहे, मी महाराष्ट्रामध्ये देतोय. चार सेंटर द्यायचे आहे, बघा इथे दिलेलं आहे त्यांनी. हे झाल्यानंतर कॅप्चा भरून आपल्याला पुढे जायचं असतं मित्रांनो. बघा त्यानंतर पहा पुढच्या कॅटेगरीमध्ये आलो, एज्युकेशनल डिटेल्स आपल्याला इथे द्यायचं आहे. बघा पास स्टेटस, तुम्ही पास आहात की ॲपियरमधून फॉर्म भरतात हे व्यवस्थित मित्रांनो आपल्याला डिटेल फिल करायचं. जर ॲपियरमधून असाल तर ॲपियरचं सिलेक्शन करायचं आहे. आणि बघा इयर ऑफ पासिंग किंवा ॲपियर इथं ह्या सर्व गोष्टी भरायच्यात. माझ्याकडं पास आहे, मी मास्टर्स म्हणून मी पास करतोय. बघा पुढे तर कधी तुम्ही पास झालेले आहात तर ते टाकायचे तुम्हाला दोन हजार नऊ. त्यानंतर येथे जेवढे काही डिटेल्स आहे तुम्हाला ह्या सर्व डिटेल्स फिल करून सेव्ह अँड नेक्स्ट वरती जायचं आहे. त्यानंतर बघा सहाव्या स्टेप्सकडे आपण जातोय. ॲडिशनल डिटेल्समध्ये बघा ते विचारतं are you twin or both applying NET December दोन हजार पंचवीस, नो. त्यानंतर P H D details, whether admitted in P H D. आता ॲक्च्युली माझी पी एच डी अवॉर्डेड आहे म्हणून मी इथे एस करतोय. तुम्ही नो करूनही पुढे जायचं आहे. मी नोच करतोय सध्याला. पुढे जाऊयात. एम ए मास्टर करत असताना तुम्हाला काही रिसर्च एक्सपिरियन्स किंवा एक्स सर्व्हिसमॅन वगैरे आहेत का, आहे ते इथे डिटेल्स तुम्हाला द्यायच्यात. त्यानंतर वेदर जेव्हा मास्टर्स करत असताना तुम्ही काही रिसर्च एक्सपिरियन्स आहे का, मी इथे नो करतोय. त्यानंतर whether are you ex man, no, आणि कॅप्चा भरून पुढे आपल्याला जायचं आहे. Next, yes. आता पहा महत्वाच्या टप्प्याकडे आपण आलेलो आहोत. अप्लाय फॉर सात नंबरचा पॉईंट आहे. आता तुम्हाला कशा कशासाठी अप्लाय करायचं आहे, असिस्टंट प्रोफेसर की पी एच डी ओनली. आता ॲक्च्युली इथं जे आर एफ नाही येत नाहीये कारण माझं आपलं एज निघून गेलेलं आहे, त्यामुळे मला इथे जे आर एफचं ऑप्शन दाखवत नाही आणि पी एच डी ऑलरेडी मी केलेली आहे. तर तुम्ही हे दोन्हीही ऑप्शन येथे घेऊ शकता. सध्याला ऑलरेडी माझी पी एच डी झालेली आहे म्हणून मी पी एच डी घेणार नाही, तर तुम्ही येथे P H D option P H D only घेऊ शकता. ज्या विद्यार्थ्यांना पी एच डी करावायचे असते त्या विद्यार्थ्यांना आता नेट क्वालिफाईड व्हावं लागतं. नेटमध्ये एक मेरिट लागतं पी एच डीचं, तर ते त्यावरूनही तुम्हाला तिकडे पी एच डीला ॲडमिशन मिळू शकतं. तर त्यांनी पी एच डी ओनली घेऊ शकतं. मी फक्त असिस्टंट प्रोफेसर घेतोय आणि पुढे जातोय. अँड नेक्स्ट बघा डॉक्युमेंट अपलोड. आता महत्वाच्या गोष्टीकडे आपण आलेलो आहोत. बघा photographs with eighty percent face without mask आणि सिग्नेचर. आता बघा कुठपर्यंत मिनिमम फोटो पाहिजे दहा के बी ते दोनशे के बी पर्यंत आणि सिग्नेचर पाहिजे दहा के बी ते पन्नास के बी पर्यंत. J P G P D F Word file चालणार नाही. जे पी जी किंवा पी एन जी, जे पी जीच पाहिजे. बघा मी घेतोय.
हे पहा, आपण हाईट आणि विड्थ येथे चेंज करू शकतो. मी चेंज केलं आणि डन करायचं आहे. हे पहा, सिग्नेचर सुद्धा आलेली आहे. हे पहा, आपल्याला अपलोड करायचं आहे. आपण अपलोड करूयात. Yes, successfully upload. Successfully upload येथे झालेलं आहे आणि आपल्याला कॅप्चा टाकून पुढे जायचं आहे. आता पहा, येथे दाखवतोय तुम्हाला येथे असिस्टंट प्रोफेसर आणि पीएच डी ओनली, तर त्यापैकी मी असिस्टंट प्रोफेसर हे घेतले आणि याला ओके करायचं आहे. शेवटच्या टप्प्यात आलोय. बघा, रिव्ह्यू पेज दिलेले, ऑनलाईन पेज फॉर्म आपल्याला डिटेल दिलेले आहेत. ज्या डिटेल्स आपण भरलेल्या आहेत त्या सर्व डिटेल्स आपल्याला इथे दिसत आहेत. पहा, एकदा व्यवस्थित पाहून घ्यायचंय, काही कमी जास्त आहे का एकदा पाहायचंय. आणि या नंतर खाली बघा, पर्टिक्युलर चेकलिस्ट व्हेरीफाय, या सर्वांवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. I agree, final submission, yes, submit. बघा मित्रांनो, आता आपण शेवटच्या टप्प्यात आलेलो आहे. ते रजिस्ट्रेशन फॉर्म आपला पूर्ण फिलअप झालेला आहे. ॲप्लिकेशन फॉर्म पण आपण कंप्लीट केला आता आहे. फी पेमेंट ते इनकम्प्लीट दाखवतोय. त्यामध्ये बघा, आपल्याला आता येथे जायचं आहे. येथे कॅटेगरीनुसार तुम्हाला फीज येथे दाखवतोय. आता येथे पहा, your email I D yet to be verify, click to verify email I D first. आता हे पेमेंटच्या अगोदर आपल्याला ईमेल I D verify करायचा आहे, तो आपण करून घेऊयात आणि पुढे जाऊयात. ईमेल I D आपण जो टाकला होता तो ईमेल I D आहे. त्यानंतर कॅप्चा आणि पुढे O T P one time password जाईल त्यावरती आणि तो ओ टी पी आपल्याला इथे फिलअप करायचा आहे. ओ टी पी मला आलेला आहे, मी तो ओ टी पी टाकतोय. बघा बघा इथे दाखवतो success, your email I D is verify successfully. त्यानंतर पुढे बघा येथे आलेलं आहे ईमेल I D verify केल्यानंतरच बघा इथे एडिट ॲप्लिकेशन फॉर्म अजूनही तुम्हाला चान्स देत आहे की तुम्हाला फॉर्म एडिट करायचा आहे का. आपल्याला करायचा नाही. आता आपल्या डायरेक्ट शेवटच्या टप्प्यात पे एक्झामिनेशन फी तीनशे पंचवीस रुपये यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा तो मोड विचारतोय तुम्हाला, ऑनलाईन मोड आहे, प्रोसीड फॉर पेमेंट, येस. त्यानंतर पहा मित्रांनो, येथे आपल्याला पुढे दाखवत आहे की कशा पद्धतीने तुम्हाला ते पेमेंट करायचं आहे. बघा, मी येथे मित्रांनो यू पी आय निवडतोय. त्यानंतर पहा U P I I D पाहिजे की कोड पाहिजे, मी कोड घेतोय आणि तो कोड आपल्याला स्कॅन करायचा आहे. पहा इथे दिलेला जो कोड आलेला आहे तो आपल्या फोनपे गुगल पे वरून तो कोड स्कॅन करायचा आहे आणि त्याचं पेमेंट करायचं आहे. जसं पेमेंट कराल तेथे आपल्याला कन्फर्मेशन येऊन जाईल. मी पेमेंट करतोय बघा, पेमेंट केलेलं आहे, सक्सेसफुल झालेलं आहे. येथे दाखवेल आता आपल्याला.
हे पहा, your transaction status is succeed येथे आलेला आहे. पंचवीस तीनशे पंचवीस रुपये तुम्ही सक्सेसफुली दिलेले आहे. आणि आता रिडायरेक्ट करतोय आपल्याला पेजवरती. हे पहा, रिडायरेक्ट केलेलं आहे आणि येथे आले डाउनलोड कन्फर्मेशन पेज. येथे पहा, registration form complete, application form complete, fee payment completed आणि डाउनलोड डाउनलोड कन्फर्मेशन पेज यावरती क्लिक करायचं आहे. आता येथे पहा मित्रांनो, आपल्याला येथे एक पेज दिलेला आहे, कन्फर्मेशन पेज दिलेला आहे. बघा, ॲप्लिकेशन नंबर आहे, बारकोड आहे आणि आपण ज्या डिटेल्स भरल्या होत्या त्या सर्व डिटेल्स, फोन नंबर वगैरे सर्व आहे, फोटो आहे, सिग्नेचर आहे. त्यानंतर जे पेमेंट केलेलं आहे ते पेमेंट सुद्धा आपल्याला इथे दिलेलं आहे. आणि यावरती बघा, इथे आपल्याला हे करायचं आहे डाउनलोड कन्फर्मेशन पेज. इथे डाउनलोडिंग होते बघा. हे जर तुम्हाला ईमेलला पाहिजे असेल तर इथे बघा, click here to confirmation page on your email. आता बघा, डाउनलोड सक्सेसफुली झालेला आहे. मी तुम्हाला दाखवतो. हे पहा, हे पेज आपल्याला आपल्या सोबतच व्यवस्थित ठेवायचं, कन्फर्मेशनचं पेज. या पद्धतीने तुम्हाला हा नेटचा फॉर्म भरायचा आहे. अजूनही तुम्हाला जर काही विचारायचं असेल तर डेफिनेटली तुम्ही मला माझ्या कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगा, डेफिनेटली मी तुम्हाला हेल्प करेल. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you सर्वांना, best of luck U G C NET December दोन हजार पंचवीससाठी. Thank you.